राज्यातील विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य शासनाने लाडकी बहीण योजना अंमलात आणली, परंतु आता या योजनेचा अतिरिक्त भार शासनाच्या तिजोरीवर पडत असल्याची ओरड होत आहे. या योजनेतील लाभार्थी कमी करण्यासाठी शासन विविध उपाय करत आहे. त्यामुळे पासष्ट वर्षावरील आणि एका परिवारातील दोन पेक्षा जास्त लाभार्थ्यांचा लाभ बंद करण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील या दोन्ही अटीत बसणारे एकूण एकावन्न हजार चारशे तीस लाभार्थ्यांचा लाभ तात्पुरता थांबवण्यात आलेला आहे, अशी माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी अमोल डिघोळे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यात एकूण सहा लाख अकरा लाभार्थी आहेत. राज्य शासनाच्या निर्देशानुसार एका कुटुंबातील फक्त दोन महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच लाभार्थी महिलांचे वय एकवीस ते पासष्ट वर्ष असले पाहिजे. शासनाच्या ही बाब निदर्शनास आली की एका कुटुंबातील दोन पेक्षा जास्त महिला आणि पासष्ट वर्षावरील सुद्धा महिला लाभ घेत आहेत. या दोन्ही अटींचा भंग करणाऱ्या लाभार्थी महिलांचा शोध घेण्याचे निर्देश राज्य शासनाने महिला व बाल विकास विभागाला दिले आहेत. बुलढाणा जिल्ह्यात एकाच कुटुंबातील दोन पेक्षा जास्त एकोणतीस हजार दोनशे सदुसष्ट लाभार्थी महिला मिळून आल्या आहेत. तसेच पासष्ट वर्षावरील वय असलेले बारा हजार एकशे तेहतीस महिला मिळून आल्या आहेत. अशा प्रकारे एकावन्न हजार चारशे तीस लाभार्थी महिलांचे अनुदान थांबवण्यात आले असून याची पडताळणी केली जात असल्याची माहिती जिल्हा महिला बाल विकास अधिकारी अमोल डिघोळे यांनी दिली आहे.
अ, नमस्कार. अ, बुलढाणा जिल्ह्यामध्ये फॉर्म बाद झाल्याबाबत कुठलीही परिस्थिती नसून चालू महिन्यामध्ये काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीणचे अनुदान जमा न झाल्याबाबतच्या तक्रारी समोर आलेल्या आहेत. या अनुषंगाने अ, महिलांना सुचवण्यात आलेलं आहे की त्यांची पडताळणी चालू असून त्याबाबतचे अद्ययावत डॉक्युमेंट त्यांनी अ, अंगणवाडी सेविका व बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात जमा करावे. अ, माझा सर्व लाडक्या बहिणींना एक मेसेज राहील की ज्या महिलांना आतापर्यंतचे सगळे लाभ त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले होते, तथापि जून महिन्याचा लाभ त्यांच्या खात्यात जमा झालेला नाही, अशा महिलांनी अ, त्यांचे अ, अद्ययावत जे कागदपत्र आहेत तसेच अ, इतर जी माहिती आहे ती अंगणवाडी सेविका व बालविकास प्रकल्प अधिकारी अ, यांच्याकडे सादर करावी, जेणेकरून त्यांची पडताळणी होऊन लाभाबाबत योग्य ती कार्यवाही केली जाईल. धन्यवाद.